सुरू. लातूर जिल्ह्यामध्ये संतांच्या पादुका ज्या आहेत ते हेलिकॉप्टरच्या द्वारे या ठिकाणी पोहोचत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते हेलिकॉप्टर पोहोचत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हेलिकॉप्टरचं आगमन झालेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये संतांच्या पादुका हे जे आहे ते या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. या ठिकाणी जे आहे ते संतांचा महाकुंभ होणार आहे आणि त्या अगोदर मोठ्या संख्येनं जे आहे ते भाविक देखील या ठिकाणी जमल्याचं पाहायला मिळतंय. हजारो नाहीतर शेकडो मोठ्या संख्येनं जे आहे ते भाविक या ठिकाणी जमलेले आहेत आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पादुका ज्या आहेत ते या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी जे आहे ते संतांच्या पादुका पोहोचलेल्या आहेत. ह्या सगळ्या ज्या आहेत ते सगळ्या भाविकांसाठी खुल्या करण्यात येणार आहेत. लातूर जिल्ह्यातलं हे सगळं जे आहे ते संतमय वातावरण झाल्याचं पाहायला मिळतंय. वारकऱ्यांसाठी ही सगळी जी आहे ती पर्वणी असणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते मागील काही दिवसापासून सुरू असलेलं हे सगळं जे आहे आनंदाचं वातावरण, यामध्ये जे आहे ते संतांच्या पादुका ज्या आहेत ते आपल्या पाठीमागं आपण पाहू शकता या पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं संतांच्या या सगळ्या पर्वणीकडे लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्राचा आता लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.